अमित विलासराव देशमुख यांनी चौथ्यांदा लातूर शहरामधून बाजी मारली. लातूर शहर विधानसभा मतदारसंघातून अर्चना पाटील चाकूरकर या पराभूत झाल्या आहेत. लातूर शहरामध्ये गेल्या 15 वर्षापासून काँग्रेसने आपले वर्चस्व राखले होते. मात्र लातूर ग्रामीणमधून धीरज देशमुख हे पराभूत झाले आहेत आणि लातूर शहरामधून अमित देशमुख हे विजयी झाले आहेत. अमित देशमुख हे चौथ्यांदा लातूर शहरात विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले आहेत.
तर आपण पाहतोय की लातूर शहरामधून या ठिकाणी अमित देशमुखांचा विजय झाल्यानंतर युवा पिढीचा नेमका प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल सर की आज लातूर शहरामधून अमित देशमुख हे विजय झालेले आहेत?
आनंदी आनंद आहे आम्हाला, चौकडे आनंद आहे.
भैयाशिवाय पर्याय नाही.
ही लातूर आहे पिल्लू. भैया साहेबांचा विजय आमचा विजय आहे.
लातूर शहरामधून कसा विकास आतापर्यंत झालेला
विकास आतापर्यंत झालेलाच आहे, आणखीन त्याच्या पुढे जास्त चांगला विकास करतील अमित भाई, 100% करतील. अमित भाईवर विश्वास आहे आम्हाला.
भावकी आहे.
भावकी काय ना काय करणार देखील अमित भैया.
बहिणीसाठी भाऊ होतो होतो तरुणाईचा मित्र, युवकांच्या प्रश्नासाठी तो झटतोय अहोरात्र, कष्टाला दिशा देऊन तो मोल करतोय घामाचं, एवढं मात्र नक्की सांगतो हा माणूस आहे कामाचा, हा माणूस आहे. आज रोजी आज युवक काँग्रेसचे कार्यकर्ते साईनंदन असतील, आप्पा बिरकिले असतील, ह्या तरुणांचं हे खऱ्या अर्थाने यश आहे. गेले 15-15 दिवस अजय देशमुख सारखे, आज अभि देशमुख सारखे तरुण जी पळतायत पायाला भिंगरी राहून, त्यांचं खऱ्या अर्थाने हे यश आहे. आणि भैयाच्या विजयामध्येच आमचा विजय आहे आणि लातूरचं भविष्य दिवसेंदिवस अजून उज्ज्वल होईल याची 100% आम्हाला खात्री आहे.
या होत्या लातूर शहरातील नवयुवकांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेतलोय. लातूर शहरामध्ये अतिशय मोठ्या उत्साहामध्ये नवयुवकांचा या ठिकाणी उत्साह वाढलेला आपल्याला पाहायला मिळते. मात्र कुठंतरी या ठिकाणी काँग्रेस पक्षाला या ठिकाणी खिंडर पडलेलं सुद्धा चित्र या ठिकाणी दिसून येत आहे. लातूर ग्रामीणमधले धीरज देशमुख यांचा या ठिकाणी पराभव झालेला आहे. कुठंतरी काँग्रेसच्या कार्यकर्त्यामध्ये ग्रामीण भागामधून आपण पाहतोय की निश्चितच या ठिकाणी मनं दुखावलेले आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. कशा प्रकारचा विजय झाला आहे आम्ही चित्र जी दाखवतोय स्टार महाराष्ट्रावर, आपण सगळ्यांनी पाहू आणि येणाऱ्या काळामध्ये लातूरचा विकास कशा प्रकारचा होणार आहे हे आपण पाहणार आहोत. नमस्कार, स्टार महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण महाराष्ट्रामध्ये जर पाहायला गेलं तर या ठिकाणी महायुतीची सत्ता आलेला आपल्याला पाहायला मिळते. मात्र लातूरमधून चौथ्यांदा अमित विलासराव देशमुख यांनी या ठिकाणी बाजी मारलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. कशा प्रकारचा लातूरमध्ये लातूरच्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा या ठिकाणी जल्लोष साजरा करतात आपण पाहतो की लातूर शहरामधून कशा प्रकारचा या ठिकाणी विजय मिळालेला आहे आपण पाहणार आहोत. सर, काय सांगाल की आज लातूर शहरामधून चौथ्यांदा अमित विलासराव देशमुख या ठिकाणी विजयी झालेले आहेत, याचं श्रेय कुणाला जात आहे?
तर ये जो है ना, मुसलमानों की अच्छे काम करे बोल के मुसलमानों ने उनको वोट करे और इनको बोलते लोग, मुसलमानों को बोलते कि इन्हों धोखा देंगे, कुछ गलत करेंगे, मगर अमित भैया के साथ हम मरे दम तक है। अमित भैया ने और लातूर के लिए लातूर के लिए अमित भैया ने काम अच्छा करे, इंसानियत का काम करे। और कैसा है, मैं खुद MIM party का हूँ, मगर सिर्फ अमित भैया के जीत के लिए और काम के लिए उसके लिए आया हूँ मैं। बिल्कुल। अमित भैया ने अच्छे काम करे, बोलने वाले कुछ भी बोलते, उनका लेके बैठने का नहीं। अमित भैया और अच्छा काम करेंगे इंशाअल्लाह।
अर्चनाताई पाटील या ठिकाणी यांच्या विरोधामध्ये उभा होत्या, मात्र या ठिकाणी त्यांचा पराभव झालेला, काय सांगाल या बाबतीमध्ये?
अमित भैयासमोर कोणी बी जर थांबत असते तर सगळ्याचंच पराभव होत होता. अर्चनाताई पाटील तर काय नवीन आहेत आणि त्यांचे सासरे बी पहिले काँग्रेसमध्येच होते, त्यांनी गद्दारी करून भैयासोबत जे समोर जे थांबले त्यांच्यासमोर कोणी बी थांबू द्या, कोणी बी टिकत नव्हतं. कारण का विकास नंबर एक करतात अमित भैया, विकास जे करतात नंबर एक करतात.
विकास कसा झाला पाहिजे लातूर?
विकास है.
हा, अमित भैया आहेत तोपर्यंत आम्हाला काय टेन्शन नाही आणि काही जातीवाद दंगल घडू देत नाहीत, शांतता राखतात लातूरमध्ये. कुण्याही प्रकारे कुठं दंगल घडली तर त्याला शांतता करून जिकडे तिकडे करून टाकतात. आणि अमित भैयासमोर कुणी बी थांबू द्या, भविष्यात अमित भैयासमोर पर्याय नाही लातूरला.
लातूर ग्रामीणमधून या ठिकाणी धीरज देशमुखांचा पराभव झालाय, त्या बाबतीमध्ये काय सांगाल?
आता धीरज भैयाचा कसं आहे, थोडं जरा प्रचारामध्ये समजा कुठं तर कमी पडले असेल कामामध्ये कुठं तर, आता ती ग्रामीणच्या मतदारसंघाला माहीत आहे आम्हाला, आम्ही शहरातल्या, आम्हाला शहरातले अमित भैया.
ओके.